असं म्हणतात की AI क्रांतीमुळे कोट्यावधी लोकांच्या नोकऱ्या जाऊ शकतात. आणि हे खरंय. पण विचार करा, जर आपण याच AIला आपली सगळ्यात मोठी ताकद बनवलं तर? चला, आज आपण हेच बघणार आहोत की या वादळाला संधीमध्ये कसं बदलायचं. चला, एक कल्पना करूया. वर्ष आहे 2025. एका तरुण मुलाने नुकतीच ग्रॅज्युएशन पूर्ण केली आहे. त्याच्या आईवडिलांनी अक्षरशः आपलं सर्वस्व पणाला लावून सगळ्या आशा त्याच्या शिक्षणावर लावल्या होत्या. त्यांचं एकच स्वप्न होतं की मुलाला 4 वर्षांनी पदवी मिळाल्यावर एका मोठ्या कंपनीत नोकरी लागावी आणि आपल्या घराच्या सगळ्या अडचणी दूर व्हाव्यात. आणि त्यामुळे तो तरुण मुलगाही भविष्याबद्दल खूप उत्सुक होता. तो चांगल्या मार्कांनी पास होतो आणि एकदम आत्मविश्वासाने नोकरीसाठी अर्ज करायला सुरुवात करतो. त्याला वाटतं, अरे वा, इतके चांगले गुण आहेत, नोकरी तर आरामात मिळेल. पण लवकरच त्याच्या इनबॉक्समध्ये एक असं सत्य त्याची वाट पाहत होतं जे धक्कादायक होतं. तो एक एक करून ईमेल उघडतो आणि प्रत्येक ईमेलमध्ये तेच उत्तर. आम्हाला कळवण्यास खेद वाटतोय, पण आम्हाला कमीत कमी 4-5 वर्षांचा अनुभव हवाय, कारण आमच्याकडची एंट्री लेव्हलची सगळी कामं आता AI करतं. आणि हे वाचून त्याच्या पायाखालची जमीनच सरकते. त्याच्या डोक्यात एकच प्रश्न फिरत राहतो की मी इतकी वर्ष शिकलो तरी कशासाठी? जर सुरुवातीच्या नोकऱ्याच नसतील तर मी सुरुवात कुठून करणार? आणि तेव्हा त्याला जाणीव होते की अरे, आपण इतकी वर्ष चुकीच्या शर्यतीत धावत होतो. ज्या अभ्यासक्रमाला आपण घोकंपट्टी करत होतो तो तर कधीच कालबाह्य झालाय.
पण आपण इथपर्यंत पोहोचलोच कसे? ही समस्या अशी अचानक कशी काय समोर आली? याचं उत्तर आहे इतिहासात. कारण ही क्रांती काही एका रात्रीत झालेली नाही. आजची परिस्थिती समजून घ्यायची असेल तर आपल्याला थोडं मागे जावं लागेल, तिच्या मुळाशी.
या सगळ्याची गोष्ट सुरू होते 1950 साली, जेव्हा कम्प्युटर सायन्सचे जनक ॲलन ट्युरिंग यांच्या मनात एक साधा पण खूप मोठा प्रश्न आला. काय मशीन माणसासारखा विचार करू शकतात? आणि इथूनच AIच्या प्रवासाला खरी सुरुवात झाली. बघा, 1950मध्ये ट्युरिंग टेस्ट आली, 1956मध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स हा शब्द जन्माला आला. मग 1997मध्ये IBMच्या डीप ब्लू कम्प्युटरने बुद्धिबळात वर्ल्ड चॅम्पियनला हरवून जगात खळबळ माजवली. आणि मग आलं वर्ष 2022, जेव्हा ओपन AIने ChatGPT launch केलं आणि AI अक्षरशः प्रत्येकाच्या घरात, प्रत्येकाच्या हातात आणून ठेवलं. तर मग या सगळ्या परिस्थितीतून बाहेर पडण्याचा मार्ग काय आहे? घाबरू नका, एक मार्ग आहे. ESPL नावाचा एक फॉर्म्युला, जो आपल्याला AIला धोक्यातून आपलं सगळ्यात मोठं शस्त्र कसं बनवायचं याचा एक रोडमॅप देतो.
यात एकूण चार सोप्या पायऱ्या आहेत. पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची पायरी आहे एक्सप्लोरेशन. पण AI टूल्सचं नाही, तर स्वतःचं. म्हणजे आपल्याला नक्की काय करायचंय हे आधी ठरवा. मग दुसरी पायरी, त्या कामासाठी लागणारे AI skills शिका. तिसरी पायरी पायलट टेस्टिंग, म्हणजे ते स्किल्स वापरून काहीतरी करून दाखवा. आणि मग चौथी पायरी लॉन्च, म्हणजे स्वतःला कामासाठी सादर करा.
यातली ही जी पायलट टेस्टिंगची पायरी आहे ना, ती खूपच इंटरेस्टिंग आहे. बघा, आजकाल तुमचं सोशल मीडिया हेच तुमचं नवीन CV आहे. तुम्ही AI वापरून तुमचं काम कसं सोपं आणि प्रभावी बनवताय हे लोकांना सोशल मीडियावर दाखवणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे आधी हे काम मी असं करायचो, आता AIच्या मदतीने तेच काम मी निम्म्या वेळेत करतो, हे जेव्हा तुम्ही दाखवता तेव्हा तुमची व्हॅल्यू आपोआप वाढते.
आता तुम्ही कोणत्याही क्षेत्रात काम करत असाल, एक कौशल्य असं आहे जे भविष्यात सगळ्यात महत्त्वाचं ठरणार आहे आणि ते म्हणजे प्रॉम्प्ट इंजिनिअरिंग. सोप्या भाषेत सांगायचं तर AIशी योग्य प्रकारे बोलण्याची कला, जेणेकरून आपल्याला त्याच्याकडून सर्वोत्तम काम करून घेता येईल. प्रॉम्प्ट इंजिनिअरिंग म्हणजे काय? तर AIला योग्य सूचना देण्याची कला. फक्त साधे प्रश्न विचारण्याऐवजी त्याला अशा प्रकारे सूचना देणं की तो आपल्याला हवं तसंच उत्तर देईल. यालाच प्रॉम्प्ट इंजिनिअरिंग म्हणतात.
आता हे उदाहरण बघा, म्हणजे तुम्हाला लगेच कळेल. डावीकडे एक साधा प्रॉम्प्ट आहे, आमच्या नवीन उत्पादनाबद्दल एक ईमेल लिहा. यातून काय मिळेल? एक साधा कंटाळवाणा ईमेल. पण उजवीकडे बघा, एक मार्केटिंग तज्ज्ञ म्हणून काम कर. इथे तुम्ही AIला एक भूमिका दिली. व्यस्त व्यावसायिकांना लक्ष्य कर. इथे तुम्ही त्याला टार्गेट ऑडियन्स सांगितला आणि वेळेची बचत, संघटन हे फायदे सांगा म्हणून सांगितलं. याचा परिणाम काय होईल? एक जबरदस्त, प्रभावी ईमेल तयार होईल. हाच आहे प्रॉम्प्ट इंजिनिअरिंगचा खरा फरक.
AIशी चांगलं काम करून घेण्याचा एक सोपा मार्ग म्हणजे त्याला एक नवीन कर्मचारी समजा. जसं आपण नवीन कर्मचाऱ्याला कामाबद्दल सगळं समजावून सांगतो, त्याला ट्रेनिंग देतो, फीडबॅक देतो, अगदी तसंच AI सोबतही करायचं आहे. आणि याचसाठी मास्टर प्रॉम्प्ट ही एक खूप भारी संकल्पना आहे. हा एक असा डॉक्युमेंट आहे ज्यात तुमच्याबद्दलची सगळी माहिती असते. तुम्ही कोण आहात, तुमची ध्येय काय आहेत, तुमची ताकद, तुमच्या मर्यादा, अगदी तुमची लिहिण्याची शैली काय आहे, हे सगळं काही. हा प्रॉम्प्ट AIला तुमचा पर्सनल असिस्टंट बनवतो. तर मग हा मास्टर प्रॉम्प्ट तयार कसा करायचा? खूप सोपा आहे. पहिलं, AIलाच सांगा की माझी मुलाखत घे, तुझ्या कामाबद्दल आणि ध्येयांबद्दल. मग त्याच्या प्रश्नांची सविस्तर उत्तरं द्या. तिसरं, आणि हे खूप महत्त्वाचं आहे, तुमच्या स्वतःच्या लिखाणाचे नमुने द्या, जसे की तुमचे ईमेल्स किंवा सोशल मीडिया पोस्ट. याने AI तुमची भाषा शैली शिकेल. आणि शेवटी या सगळ्या माहितीवरून एक मास्टर प्रॉम्प्ट तयार करायला सांगा, जो तुम्ही प्रत्येक नवीन चॅटमध्ये वापरू शकता.
तर आता आपल्याकडे सगळी माहिती आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, नुसत्या माहितीचा काही उपयोग नाही. कृतीशिवाय ज्ञान म्हणजे फक्त वेळेचा अपव्यय.
हे आकडे विसरू नका. एंट्री लेव्हलच्या तब्बल 50% नोकऱ्यांवर AIमुळे परिणाम होऊ शकतो. त्यामुळे या बदलासाठी तयार राहणं खूप जास्त गरजेचं आहे. ही धोक्याची घंटा नाही, तर तयारीसाठी मिळालेला एक इशारा आहे असं समजा.
पण चांगली गोष्ट ही आहे की आता आपल्याकडे फक्त टिकून राहण्यासाठीच नाही, तर या AI क्रांतीमध्ये यशस्वी होण्यासाठीचा एक स्पष्ट रोडमॅप आहे. ESPL framework आणि मास्टर प्रॉम्प्टच्या मदतीने आपण इतरांपेक्षा खूप पुढे जाऊ शकतो.
तर मग आता प्रश्न एकच आहे की ज्ञान तर मिळालं आहे, पण त्यावर कृती कधी सुरू करणार?